कालानुसारेण म्हणजे कालाला अभिप्रेत असलेलं असं तर चिंतन या ठिकाणी केलं नाही 400 वर्षापूर्वी. कारण त्यांना पुढे भविष्य असं समोर दिसायला लागलं की आता जास्तीत जास्त भागवतच होतील, हां, आणि जास्तीत जास्त भागवतकारच होतील. म्हणून त्यांच्या पुढे लोकांनी बसावं, एवढे झाल्यावर अडचण येऊ नये त्याला, कारण कोण जास्त झाल्यावर, सांगणारे जास्त झाल्यावर त्यांच्या पुढे अडचण येऊ नये म्हणून तुकोबारायांनी प्रचार केला असं वाटतंय का? कशाचा? की आपल्याकडूनही कथाकाराला त्या ठिकाणी चांगल्यापैकी मदत व्हावी. कोणाला वाटलं असेल? तुकाराम महाराजांना वाटलं असेल की कथाकारांसाठी आपणही थोडीशी मदत केली पाहिजे. तर म्हणून श्रोते समोर आल्याशिवाय तर त्या ठिकाणी त्यांचं चालणार नाही, म्हणून ऐका म्हणतात का, असा कुठलाच अर्थ नाही. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत. पहिली अडचण ही आहे की भागवत ऐका पण त्याचे भक्त होऊन ऐका. कोणाचे?
भागवताचे.
भागवताचे भक्त होऊन ऐका. फक्त आणि फक्त ज्याची निष्ठा कशावर असली पाहिजे? भागवतावर. मग भागवत म्हटल्याच्या नंतर विशिष्ट ग्रंथाचा निर्देश दिसायला लागला. सर्व समावेशक आम्हाला त्या ठिकाणी वाटत नाही, अशी अडचण आमच्या समोर यायला लागली. कारण अशी शंका आमच्या अंतःकरणात येते की महाराजांनी भागवताकडे का बरं अंगुली निर्देश केला? म्हणजे त्या ठिकाणी समर्थन केल्यासारखं वाटायला लागलं एका ग्रंथाचं, त्याच्यात बाकीच्याचं काही त्या ठिकाणी, आणि अर्थ तर व्यापक असला पाहिजे वाङ्मयाचा. मग भागवताकडे का त्या ठिकाणी बोट केलेले? भागवत शब्दाचा अर्थ होतो भगवत साक्षात्काराचं ज्ञान. या ज्ञानाचं तुम्ही काय करा? श्रवण करा, ऐका. भगवंत ज्याच्याने प्राप्त होईल अशा अर्थाची जी नाही का संगती आहे म्हणजे ज्ञान, त्याचं तुम्ही श्रवण करा. मग ते कोणतंही असो, कारण याचा अर्थ विशिष्ट तोच ग्रंथ असं नाही. कारण कसं आहे, ज्याच्यातून आणि भागवत धर्म म्हटलं की भागवत धर्माचे प्रचारक जेवढे ग्रंथ आहेत त्याचा अंतर्भाव त्याच्यात झाला. कारण भागवत म्हणण्याच्या नंतर भगवंताचं मूर्त रूप आहे ते, आणि त्याची प्राप्ती करून देणारं ज्ञान सांगणारं जे असेल तर ऐका. म्हणून प्रत्यक्ष त्याच्या प्राप्तीचं जे आहे ते भागवत आहे.
लक्षात आलं का? देवाच्या प्राप्ती करून देणारं ज्ञान ज्याच्यात आहे ते ते भागवत आहे.
भागवत. भगवंताचं ज्ञान होतं.
हा. हो ना, म्हणूनच भगवत स्वरूप साक्षात्कार करून देणारं ज्ञान ज्याच्यात आहे ते काय?
भागवत.
भागवत आहे. हं? पण असं म्हणणं भागवतकाराला परवडत नाही, नाही का?
नाही.
हां, मग त्या ठिकाणी आणि एक ध्यानात ठेवा, हे पहा, सर्व त्याच्यातली 18,000 श्लोक म्हणजे ते भागवत पुराण आहे असं नाही. हं? त्याच्यातला एकही श्लोक भागवत आहे. काय?
एक श्लोक सुद्धा.
एक श्लोक सुद्धा त्याच्यातलं भागवत पुराणच आहे. हं? किंवा त्या ठिकाणी भागवत म्हटल्याच्या नंतर भगवंताची ओळख, भगवंताचं ज्ञान ज्या माध्यमातून प्राप्त होईल ते काय?
भागवत आहे.
भागवत आहे. असा त्याचा काय होतो? अर्थ होतो. आणि म्हणून तुम्ही काय ऐका?
भागवत.
भागवत ऐका.
भागवत ऐका. म्हणजे ते ऐकल्यानंतर, आणि दुसरा प्रकार असा आहे, ज्ञान श्रवणाशिवाय होतच नाही, ऐकल्याशिवाय होतच नाही. मग जिथं भगवंताचं चाललेलं आहे गुणानुवादाचं चिंतन, तिथं तुम्ही जाऊन ऐका.
बसा.
हां, कारण पहिली अडचण आपल्या जीवनात अशी आहे की माणसाला ऐका वाटत नाही. हां, ऐकत नाही ही मोठीच अडचण आहे. हां, मनुष्य पहा ना तुम्ही, नाही का, एरवी ही मनुष्याला सांगा वाटतंय पण ऐका वाटत नाही.
ऐका वाटत नाही.
हां, प्रत्येक माणसाला वाटतंय आपण सांगावून पुढच्यानं ऐका.
ऐका.
मग तसं पुढच्यालाही वाटतंय ना, कोणी असो आपल्या पुढे, त्यांना सुद्धा तेच वाटतंय ना, आपण सांगावून त्यांनी
आपण
ऐका.
ऐकावं. मग मी जे जे सांगन ते ते त्यांनी ऐकलंच पाहिजे, असं प्रत्येकालाच वाटतंय ना.
ऐकलं पाहिजे.
म्हणजे आपण त्या ठिकाणी असा आग्रह धरलेला असतो की मी सांगितलेलं त्यांनी ऐकलं पाहिजे, पण त्यांनी सांगायचं ते मी ऐकलं पाहिजे असं मात्र नाही.
नाही.
तसं कसं झालं नाही का? म्हणून तर त्याच्यामध्ये महाराज त्या ठिकाणी काय होतंय, संघर्ष होतो ना. मग इथं सुरुवात होती बा भांडणाची, आपल्याला नाही घ्यायची कोणाची,
राग.
नाही का? तर हे पॉइंट कशाचा आहे? म्हणजे वादाचा आहे ना, हे वादग्रस्त आहे की नाही?
ऐका.
हा? कारण इथंच होतं बघा. हा, एवढंच त्या ठिकाणी आपल्याला जमलं पाहिजे तडजोड या पॉइंटवर. म्हणजे कधी आयुष्यात काय होणार नाही, भांडणं होणार नाही.
भांडण होणार नाही.
फक्त इथंच काय, हा काय लय ऐका ऐका म्हणायचं नाही, आपण ऐकायचं ना.
ऐका.
कारण कसं आहे, आपण ऐका म्हणू तेव्हा समोरचाही आपल्याला काय म्हणे, ऐका म्हणेल ना. हं? नाही, त्या ठिकाणी आपण सांगितल्याच्या नंतर नाही का, मी सांगतो आता स्वयंपाक करा, ऐकावं. तसं त्यांनी सांगितल्यावर
ऐका.
करा स्वयंपाक.
<laughs> बरं.
बदला बदली.
असं म्हणजे प्रत्येकाला त्या ठिकाणी आपलं ऐकावं असं वाटतंय की नाही? नाही का? कारण कसं आहे, आपल्यालाही काही अधिकार आहे असं माणसाला अधिकार नसताना सुद्धा वाटतंय, असणाराला वाटत यात काही शंका नाही. हं? अधिकार नसताना सुद्धा माणसाला काय वाटतंय?
अधिकार
कारण आपल्याला त्याच्यात अधिकार आहे. पहा तुम्ही, बऱ्याच वेळी त्या ठिकाणी जीवनामध्ये असे प्रसंग येतात की आणि नाहीतरी बरंचसं काही चिंतन या मुद्द्यावर करण्यासारखं आहे, पण आता राहू द्या, मी माझ्या नाही का वाटाने चालतो इकडं. तर महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे.